आज मी तुम्हाला एक अशी भाजी दाखवणार आहे जी बनवली की घरातल्या सगळ्यांना वाटेल, अरे वा, आज तर ढाब्यावरचीच चव आली आहे. होय मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम ढाबा स्टाईल चमचमीत शेवभाजी. ढाब्यावर ही भाजी काय इतकी भन्नाट लागते माहितीये? त्यांचं वाटण ते असतं अगदी साधं पण तुफान मसालेदार आणि त्यातला धुरकट स्वाद तोच आज आपण घरी करून दाखवणार आहोत. घरात भाजी कमी पडली तरी ही शेवभाजी म्हणजे एकदम लाईफ सेवर. गरमागरम ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तुपाचा सुगंध, बाजूला कांदा, लिंबू आणि मध्ये ही लाल भडक झणझणीत शेवभाजी, बास, जेवण एकदम मस्त जमून जाते बघा. तर मंडळी, जास्त वेळ न घालवता सुरू करूया आजची आपली खास ढाबा स्टाईल शेवभाजी, तीही अगदी ढाब्यावर जसं करतायत तसंच. यासाठी एक कढई घेऊन त्यात 2 चमचे तेल घालायचं. आता त्यामध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप टाकायचे. मी आज खोबरं चुलीवर भाजत नाहीये, पण ढाब्यावर काय करतात माहितीये, तिथे रोटी भाजण्यासाठी असते ना तंदूर भट्टी, त्या भट्टीच्या कडेला ते खोबरं, कांदा असे जिन्नस भाजून घेतात. त्यामुळे एकदम धमाल स्मोकी फ्लेवर येतो. आपल्याकडे ती सोय नसल्यामुळे तुम्ही गॅसवर भाजू शकता किंवा माझ्यासारखा छोट्या छोट्या कापात खोबरं कापून तेलात तांबूस होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. खोबऱ्याला मी तुकडे केलेत त्यामुळे तेल घालत आहे. जर किसलेलं खोबरं असेल तर तेलाची गरज लागत नाही. खोबरं भाजून झाल्यावर ते काढून घ्या. कढईत थोडंसं तेल उरलेलं असतं, त्यातच आता एक मध्यम आकाराचा उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा तुम्हाला थेट गॅसवर भाजून घ्यायचा असेल तर भाजीला आणखीन मस्त असा स्मोकी फ्लेवर येतो, नाहीतर या पद्धतीने कढईत तांबूस होईपर्यंत परतायचा आहे. कांदा छान गुलाबी तांबूस झाला की चव आणि रंग उठून दिसतो. आता बघा, साहित्य लालसर होईपर्यंत छान परतवून घेतलं आहे. यामध्ये आता एक मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो, एक आल्याचा छोटा तुकडा, 7-8 लसूण पाकळ्या, कढीपत्त्याची थोडी पानं हे सर्व घालायचं आहे. टोमॅटोमुळे भाजीला मस्त असा चटपटीतपणा येतो, त्यामुळे टोमॅटो नक्की घाला. आता हे कांदा, खोबरं, आलं, लसूण, टोमॅटो सगळं एकत्र शिजू द्या. टोमॅटो मऊ झाला की गॅस मंद करा आणि हे मिश्रण थोडंसं थंड होऊ द्या. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात सगळं टाका आणि अगदी थोडंसं पाणी घालून बारीक एकदम फाईन वाटून करून घ्या. हे बघा, आपलं परफेक्ट ढाबा स्टाईल वाटण तयार झालेलं आहे. आता पुढे आपण भाजी तयार करूया. यासाठी कढईमध्ये साधारण 3 टेबलस्पून तेल घालायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण कढीपत्त्याची 7 ते 8 पानं घालून घेणार आहोत. आपण आधी तयार केलेलं फाईन वाटण त्यात सगळंच घालून द्यायचं. ही भाजी 3-4 जणांसाठी पुरेशी होते. वाटण घातल्यावर आपल्याला ते अगदी मंद आचेवर परतवायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा नाही अजिबात, कारण मोठ्या आचेवर वाटण पटकन जळतं. मंद आचेवर 8-10 मिनिटं परतवलं की तुम्हाला कडेने मस्त तेल सुटलेलं दिसेल आणि वाटणाचा रंग हलका गडद झाल्यासारखा भासेल. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, इथूनच भाजीला खरा ढाबा फ्लेवर येतो. आता यात आपण मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, 1.5 चमचा घरगुती घाटी मसाला, पाव चमचा हिंग. मसाले कायम वाटणासोबत चांगले परतायचे.
पण थेट परतताना करपू नयेत म्हणून मी मिक्सरमध्ये उरलेलं थोडंसं पाणी यामध्ये घालतो. हे पाणी घातल्याने मसाले नीट मिसळतात आणि करपत नाहीत. मसाले घातल्यावर पुन्हा 2 मिनिटं मंद आचेवर परतवून घ्या. आता कडेने तेल सुटायला लागलं की मसाल्याची चव अगदी नीट उठते. पुढची स्टेप, गरम पाणी घालायचं. थंड पाणी नाही, थेट उकळलेलं गरम पाणी. तुम्हाला किती रस्सा हवाय त्यानुसार पाणी घालायचं. पाणी घातल्यावर लगेच रश्श्याला मस्त दाटसर एकसंध टेक्स्चर येतं. आता शेवटी मीठ घालायचं. मीठ शेवटी घालण्याचं कारण म्हणजे रस्सा किती आहे ते पाहून मिठाचं प्रमाण नीट जमून येतं. सगळं एकदा तळापासून छान हलवून घ्या. गॅस लहानच ठेवायचा आणि भाजीला 7-8 मिनिटं छान उकळू द्यायचं. मसाल्यांची सगळी चव या रश्श्यामध्ये उतरते आणि ढाब्यावरची जशी तरी येते ना, तीच पण घरात. आता बघा, आपला मस्त दमदार रस्सा तयार झालेला आहे. कोथिंबीर आपण नंतर घालणार आहोत. वाटणामध्ये कोथिंबीर घातली तर रस्सा आपला काळपट होतो, म्हणून फक्त गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर वापरणार आहोत. आता शेव घालण्याची पद्धत मी तुम्हाला सांगतो. जर सगळे एकाच वेळी जेवणार असाल तर गॅस बंद करून रश्श्यामध्ये थेट शेव घाला. पण जर वेळेवर वेळेवर तुम्ही खाणार असाल तर रश्श्यात शेव आधी घालू नका, कारण की त्या शेवचा गिचका होतो. त्यामुळे ताटात रस्सा वाढा आणि वरूनच शेव घाला, तेव्हा चव अप्रतिम लागते. अशी चमचमीत ढाबा स्टाईल शेवभाजी आता आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मंडळी, या जेवायला.